अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथील प्रवरा नदीपात्रात बुधवारी पोहण्यासाठी गेलेल्या सागर जडगुले वय 25 राहणार धुळवड, तालुका सिन्नर व अर्जुन रामदास जडगुले वय 18 पेमगिरी, तालुका संगमनेर या दोघा युवकांचा बुडून मृत्यू आला. त्यांचे मृतदेह शोधण्यासाठी धुळे येथून SDRFचे पथक आले होते. शोधकार्य सुरू असताना गुरुवारी सकाळी 7:45 वाजता पथकाची बोट पाण्याच्या भोवऱ्यामध्ये उलटली. यात 3 जवानांसह अन्य एकाचा बुडून मृत्यू आला. भंडारदरातून निळवाडेच्या लाभक्षेत्रासाठी प्रवरा नदी पात्रात पाणी सोडले होते. या प्रवाहाच्या ठिकाणी असलेल्या भोवऱ्याजवळ मोटार बंद झाल्याने बोट उलटून ही दुर्घटना घडली. अशी अतिशय दुर्दैवी अशी ही घटना घडली. प्रवरा नदीपात्रात दोघे बुडाल्याची माहिती कळताच धुळे येथील SDRFच्या जवानांना बुधवारी रात्रीच बचाव कार्यासाठी जाण्याचे तोंडी आदेश देण्यात आले. त्यामुळे या जवानांनी रात्रीतून 212 किलोमीटर प्रवास करत अकोले गाठले. मात्र कर्तव्यावर असताना या पथकातील पोलीस उपनिरीक्षक प्रकाश नानासाहेब शिंदे, कॉन्स्टेबल राहुल गोपीनाथ पावरा, चालक वैभव सुनील वाघ यांना वीरमरण आले. कॉन्स्टेबल पंकज पंढरीनाथ पवार यांना वाचवण्यात यश आले. बचाव कार्य करताना SDRFच्या जवानांना वीरमरण होण्याची ही राज्यातील पहिलीच घटना आहे. मृत्यू पावलेल्या या जवानांना सरकारने त्यांच्या वारसांना प्रत्येकी 10 लाखांची मदत जाहीर केली. वैभव वाघ हे वाहनावर चालक होते. रात्री 5 तास प्रवास करून वाहन घेऊन ते आले होते. रात्रीचा थकवा असताना सकाळी त्यांना बचाव कार्यात उतरवण्यात आले. अश्रू सावरत काही कर्मचारी याबाबत सांगत होते. उपनिरीक्षक शिंदे हे उत्कृष्ट खेळाडू व जलतरणपटू होते, तर राहुल हे फुटबॉलमधील उत्तम खेळाडू होते. राष्ट्रीय स्तरावर त्यांनी प्रतिनिधित्व केलेले होते. वैभव वाघ पोहण्यात तरबेज होते. या तिघांनी सांगली, शिर्डी, पुणे, पंढरपूर, सातारा, जळगावसह इतर ठिकाणी आलेल्या नैसर्गिक संकटात अनेकांना जीवदान दिले होते. प्रकाश शिंदे हे पुणे जिल्ह्यातील दौंड येथील रहिवासी होते. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, 2 मुले आहेत. तर वैभव वाघ हे जळगाव जिल्ह्यातील भडगावपासून जवळ असलेल्या पांढरद पिचर्डेचे रहिवासी होते. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा व मुलगी आहे. राहुल यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, भाऊ असा परिवार आहे. या घटनेमुळे या भागामध्ये शोक शोकमग्न सर्व नागरिक झालेले आहे. अनेक नागरिक या ठिकाणी संतप्त झालेले आहे. अजूनही 2 जणांचे मृतदेह मिळून आलेले नाहीत आणि पाण्याचा जो प्रवाह आहे हा प्रवाह काही कमी होत नाही. त्यामुळे अनेक नागरिक यांनी गावामध्ये एकत्र जमून या भागाचे खासदार विखे पाटील यांना देखील धारेवर धरले व नागरिकांनी संताप व्यक्त केला. अशा घटना पुन्हा कधीही घडू नये अशी मागणी यावेळेस करण्यात आली. मोठ्या प्रमाणात नागरिक संतप्त झालेले होते. पाण्याचा प्रवाह का कमी होत नाही? अजूनही 2 जणांचे मृतदेह या ठिकाणी मिळून आलेले नाहीत. मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आलेला होता. तसेच गर्दी देखील मोठ्या प्रमाणात नागरिकांची वाढलेली होती. नागरिक संतप्त झालेले होते. लवकरात लवकर अजूनही 2 जणांचे मृतदेह शोधून काढावे अशी मागणी यावेळेस करण्यात आली. दरम्यान लवकरच पावसाळा सुरू होत आहे आणि उन्हाळ्याचा हा शेवटचा टप्पा आहे. अनेक घटना अनेक ठिकाणी घडत आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.